त्या सगळ्या या गोष्टीपेक्षा पैसा महत्वाचा वाटला आणि आपला इगो, ह्या सगळ्या गोष्टीमुळं आज तुम्ही फक्त माझी अडचण केलेली नाही. मी पहिलंच सांगितलं, माझी अडचण तुम्ही काहीही करू शकत नाही, कारण तुम्ही काय जे करणार त्याच्या लांब पलीकडे पोचलेला मी कार्यकर्ता आहे. लक्षात आलं का? तुम्ही मला अपमान कराल ना, मला काहीच वाईट वाटत नाही आता. त्यामुळं तुम्ही मला खाली पडा काय करायला लागला असेल, काय जे तुम्हाला तुम्हाला आनंद झाला असेल, पण मी त्याच्या लांब दूर पोचलेला असल्यामुळं मला त्याचं काहीच वाटत नाही. त्यामुळं झाला त्रास हा सगळा बाकीच्या जवळच्या सहकार्यांना झाला, ह्या माझ्यावरती प्रेम करणाऱ्या सगळ्या लोकांना त्रास झाला, त्यामुळं मला त्रास होतो. लक्षात आलं का? माझ्या अवतीभोवतीची लोक रडायला लागले तर मला एवढं येतच की, यामुळं मला त्रास होतो. व्यक्तिगत जर मला विचाराल तर मी तुमच्यापेक्षा लय पुढचा आहे. त्यामुळं तुम्ही मला कशाही पद्धतीनं माझ्या बाबतीत विचार केला तर मी थांबणाऱ्यातला नाही आणि त्या पद्धतीनं मी येणाऱ्या काळामध्ये सतत कार्यशील राहणार. काल तिथून तो निकाल घेऊन आल्यापासून लगेचच सगळ्या लोकांच्याकडे घरी जा घरी गेलो, भेटायला लागलो. झाले बाबा आपल्या लोकांनी नाकारले, कारण शोधू अमुक तमुक, आणि लोकांना त्या ठिकाणी परत उभं करण्याचं काम हे आपल्याला करायचं. म्हणूनच आज तुमची या ठिकाणी मिटिंग बोलावली आणि या मिटिंगमध्ये तुम्हाला सगळ्यांना तेच मला सांगायचं आहे की या एक असा पराभव झाला म्हणून लगेच खचायचं नाही, नीट लक्षात घ्या, अजिबात खचायचं नाही. ह्याच्यापेक्षा दुप्पट त्वेषाने उठायचं आणि झालेल्या अपमानाचा बदला घेण्याच्या दृष्टीनं आपण पुन्हा पळायचं. अशा पद्धतीनं कामात राहा. नवीन आता हे सहा लोक निवडून आले, ही सहा लोक नवीन आहेत. या नवीन लोकांना मला सांगायचं आहे की ती नगरपालिका म्हणजे भल्या भल्याला भुरळ पडते, आलं का लक्षात? तर ते लोक सत्ताधारी लोक तुम्हाला हे देतो ते देतो, अमुक करतो तमुक करतो, हे तुम्हाला भुरळच घालते. विरोध नको असतो, विरोध नको असतो, नाही तर मग तिथं मनमानी कारभार करता येत नाही. तर मला तुम्हाला सांगायचंय की आपल्याला जनतेने काय कौल दिला? विरोधात बसवायचा. विरोधकाचा कौल आपल्याला दिलाय, तर पाच वर्ष प्रामाणिकपणे विरोधच करायचा. विरोधाच्या भूमिकेत स्ट्रॉंग राहा, अख्खं गाव तुमच्या बरोबर राहील. जर स्वार्थ बघत जर तिथं परत तर आमचाच कार्यकर्ता तिथं गुडघे टेकून त्यांच्या पुढे लाचारी करतोय, हे जर आम्हाला बघायला मिळालं तर पतंग तुटल्यासारखी परिस्थिती होईल. हा, ही आता जी भुक्कड आहेत ना उपास हा ह्यांना ते विरोधी पक्ष नेता केला, हा, आणि हे रोज तिथं मांडवणी करायचं.
रोज आम्हाला कळायचं, वाईट वाटायचं, काय करायचं नाही. अशा पद्धतीनं या फिफ्टी पर्सेंट गावाला धोका देऊ नका, एवढी माझी फक्त अपेक्षा आहे. बाकी तुम्हाला तिथं सन्मान कसा मिळेल एवढी ताकद कार्यकर्त्याची पाठीशी आहे. तुम्ही आत गेलं तर सभागृह उठून उभा राहील, नीट लक्षात घ्या. समाजात जी किंमत आहे त्या नगरपालिकेला कोण विचारत असेल तुम्ही बघता. नगरपालिकेमध्ये सभागृहात तुमची एंट्री झाली तर ती उठून उभी राहिली पाहिजे. केव्हा? का तुम्ही आला म्हणजे तुमच्या मागे हा समाज आला. ही संघटन, हे संघटन खूप महत्वाचं आहे. आणि हे संघटन टिकवायचं असेल तर विश्वास या संघटनेला द्यावा लागतो आणि हा विश्वास तुम्ही देण्याचं काम करा. इथं अनेक प्रश्न आहेत. हा पहिला शास्त्रीचा प्रश्न आहे, हे रिंग रोडचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. अनेक प्रश्नावरती आपण आजपर्यंत त्या विषयावरती अभ्यास केलेला आहे. आमचा त्यावरती सगळ्या गोष्टीची माहिती आमच्याकडे, प्रशासन कशा पद्धतीने वागतं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. पण उद्याच्या काळामध्ये आम्ही या सगळ्या वरच्या लोकांच्या संपर्कात राहून या ठिकाणी नगरपालिकेमध्ये तुम्ही सहा लोक जे सांगाल तेच नगरपालिकेत घडल अशा पद्धतीचं काम करून दाखवा. किती पटक पटकू दे, इथल्या मंत्र्यांनी पटकू दे, काही करू दे, आम्हाला आमची ताकद माहिती आहे. आम्ही जे काय करायचं ठरवलं तर वरती काय काय करू शकतो येणाऱ्या काळात तुम्ही पण बघा. त्यामुळे तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना सांगतो, जर या विचाराच्या बरोबर राहायचं असेल तर प्रामाणिकपणे आत्ताच बरोबर राहा, आणि जर परत आपलं तिथं जाऊन आपल्या आतून मांडवकी काय करायची असेल तर ती उघडपणाने करा. पण जे येतील तर तुमच्या सह, न याल तर तुमच्या विना. पण आमचा हा संघर्ष हा चालू राहणार हे तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो. हे आपल्या सर्वांच्या वतीनं हे सहा उमेदवार जे विजयी झाले त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांच्या कुटुंबाचं देखील अभिनंदन करतो. कारण शेवटी या ठिकाणी जे त्यांचं उमेदवारी घेणं ते कुटुंबाला किती अडचणीचं असतं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे कुटुंबाचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन हे केलं पाहिजे. त्यांचा सहकार्य करणारी लोक आहेत त्यांनाही अभिनंदन, त्यांचंही अभिनंदन केलं पाहिजे. आणि जे आता उमेदवार म्हणून लढले आणि पडले, जरी पडलं तरी काही फरक पडत नाही, पण तुमच्या पडण्यातनं, तुमच्या या उमेदवारीतून पक्षाला या ठिकाणी आपल्या असलेल्या आघाडीला एक बळ मिळालं आणि तुम्ही उभारल्यामुळे हे सुद्धा विजयी झाले.
तुम्ही जर उभेच राहिले नसता तर हे तरी विजय झाले असते का? नाही. लंगडं पॅनल कोण मत देत नाही ते. त्यामुळे या विजयामध्ये तुमचा सुद्धा पराभव असला तरी यांच्या विजयामध्ये तो गणला जातो, नीट लक्षात घ्या. त्यामुळं या सगळ्यांचं मनपूर्वक आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. विशेष आभार या हर्षवर्धन पाटील साहेबांचं, यशवंत मानेंचं, आमचे सोनाई परिवाराचे माने दादा, त्याचबरोबर प्रवीण माने, हे असलेल्या इतर पक्ष जे आहेत उबाठा गटाचे असलेले सोमवंशी असतील, या शिंदे गटाचे शिवसेनेचे लोक असतील, त्याचबरोबर महादेवराव जानकर साहेबांचा असलेला राष्ट्रीय समाज पक्ष, किरण गोफणे आणि त्यांचे सर्व सहकारी असतील आणि अनेक छोट्या मोठ्या सामाजिक संघटना यांनी या असलेल्या आपल्या पॅनलला, कृष्णा भीमा विकास आघाडी पॅनलला सहकार्य केलं, पाठबळ दिलं आणि एक वेगळ्याच पद्धतीचा इक्वेशन या इंदापूर शहरामध्ये निर्माण केलं, लोकांना विश्वास दिला. त्याबद्दल या कृष्णा भीमा विकास आघाडीच्या सर्व नेत्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपण जो काही आता या ठिकाणी आग्रह तुम्ही लोकांनी केला आहे या सगळ्या विषयावरती येणाऱ्या काळात अजून तालुक्यातल्या सगळ्या लोकांशी चर्चा करून मी योग्य असा निर्णय घेईन, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी कृष्णा भीमा आघाडीच्या.